खास करून या पावसाळी हंगामामध्ये शेतकऱ्यांना एक सर्वात मोठी समस्या येते, ब्लॉसम एंड रॉट. बऱ्याचशा शेतकऱ्यांचा इथं चुकी होते. एखाद्या पिकामध्ये जर शारीरिक विकृती किंवा Physiological Disorder आली तर बरेचसे शेतकरी त्याला बुरशीजन्य रोग, जीवाणूजन्य रोग किंवा व्हायरस समजतात, पण तसं नाही. बघा, या प्लॉटमध्ये तर ही डिसऑर्डर नाहीये, कारण की सुरुवातीपासून अतिशय व्यवस्थित नियोजन आपण केलंय, त्यामुळे कुठलीही डिसऑर्डर या प्लॉटमध्ये नाही, दाखवायला सुद्धा फळ नाहीये. खास करून जे कच्चे फळं असतात, सुरुवातीला कच्च्या फळांवरती एक काळा डाग पडलेला बघायला मिळतो. असा जर डाग तुमच्या टोमॅटोमध्ये दिसत असेल तर समजून जायचं की ही ब्लॉसम एंड रॉट फिजिओलॉजिकल डिसऑर्डरमुळे हे प्लॉटमध्ये झाले. तुमच्या जमिनीमध्ये पुरेसा कॅल्शियम असेल, मी असं नाही म्हणत की इनसोल्युबल फॉर्म मधला कॅल्शियम, सोल्युबल फॉर्म मधला जरी कॅल्शियम जमिनीमध्ये असेल पण त्याचं झाडामध्ये वहन, ट्रान्सपोर्ट फळापर्यंत अपुऱ्या पद्धतीने होत असेल तर अशा कंडिशनमध्ये ब्लॉसम एंड रॉट नावाची ही फिजिओलॉजिकल डिसऑर्डर तुमच्या प्लॉटमध्ये येते. तिसरं म्हणजे ट्रान्सपिरेशन. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्षात घ्या. हा ट्रान्सपिरेशनचा रेट जेवढा जास्त, म्हणजे जेवढं जास्त पाणी बाहेर टाकलं जातं तेवढंच मुळांद्वारे पाणी जास्त खेचलं जातं, पाण्यासोबत कॅल्शियमचं अपटेक होतं. आपण काही निसर्गाला चॅलेंज करू शकत नाही, सूर्यप्रकाश आणू शकत नाही किंवा ट्रान्सपिरेशन रेट कृत्रिमरित्या वाढू शकत नाही. तर मग याच्यावरती उपाययोजना आपण काय करू शकतो? कॅल्शियम नायट्रेट आणि बोरांचा वापर करत असताना बऱ्याचशा ठिकाणी मी बघितलंय शेतकरी एक महत्त्वाची आणि मोठी चूक करतात. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलोय. साधारण एक 8-10 दिवसामध्ये टोमॅटो चालू होईल. तर या स्टेजमध्ये खास करून या पावसाळी हंगामामध्ये शेतकऱ्यांना एक सर्वात मोठी समस्या येते, ब्लॉसम एंड रॉट. आता ब्लॉसम एंड रॉटबद्दल आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एकदम सखोल माहिती घेणार आहे. ब्लॉसम एंड रॉट काय आहे, याला टोमॅटोमध्ये कसं ओळखायचं, त्याचबरोबर येण्यामागची कारणं काय आणि याच्यावरती उपाययोजना काय करायची आहे, पूर्ण डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघितला तर खात्री देतो तुम्हाला यूट्यूबवरती दुसरा व्हिडिओ उघडण्याची गरज पडणार नाही. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. बघा, सुरुवातीला आपण हे जाणून घेऊया की ब्लॉसम एंड रॉट नेमकं काय भानगड आहे. तर ब्लॉसम एंड रॉट ही एक फिजिओलॉजिकल डिसऑर्डर आहे, ज्याला आपण मराठीमध्ये शारीरिक विकृती पण म्हणतो. पण बऱ्याचशा शेतकऱ्यांचा इथं चुकी होते. एखाद्या पिकामध्ये जर शारीरिक विकृती किंवा फिजिओलॉजिकल डिसऑर्डर आली तर बरेचसे शेतकरी त्याला बुरशीजन्य रोग, जीवाणूजन्य रोग किंवा व्हायरस समजतात, पण तसं नाही. फिजिओलॉजिकल डिसऑर्डर ही आपल्या पिकामध्ये येणारी एक ॲबनॉर्मल कंडिशन आहे. ही कशामुळे येते तर अबायोटिक फॅक्टर, जसं की तुमच्या पिकामध्ये एखाद्या अन्नद्रव्याची कमतरता आहे किंवा त्या ठिकाणी वॉटर स्ट्रेस आहे म्हणजे पाण्याचा ताण आहे, किंवा तिसरं म्हणजे टेम्परेचर फ्लक्च्युएशन आहे, कमी जास्त टेम्परेचर आहे, चौथं म्हणजे एखाद्या केमिकलची टॉक्सिसिटी आहे. हे काही 3-4 कारणं मी तुम्हाला सांगितले. या कारणामुळे तुमच्या पिकामध्ये फिजिओलॉजिकल डिसऑर्डर येते. आता टोमॅटोमध्ये आज आपण या व्हिडिओमध्ये ब्लॉसम एंड रॉटबद्दल बोलतोय. तर ब्लॉसम एंड रॉट ही अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे येणारी त्या ठिकाणी फिजिओलॉजिकल डिसऑर्डर आहे किंवा शारीरिक विकृती आहे. कोणतं अन्नद्रव्य? तर कॅल्शियम, जे दुय्यम अन्नद्रव्य आहे, या दुय्यम अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे आपल्याला फिजिओलॉजिकल डिसऑर्डर ही टोमॅटोसारख्या पिकामध्ये आलेली पाहायला मिळते.
आता आपण बघू की टोमॅटो पिकामध्ये तुम्ही या डिसऑर्डरला कशा पद्धतीने ओळखू शकता. बघा, या प्लॉटमध्ये तर ही डिसऑर्डर नाही आहे, कारण की सुरुवातीपासून अतिशय व्यवस्थित नियोजन आपण केलं आहे, त्यामुळे कुठलीही डिसऑर्डर या प्लॉटमध्ये नाही, दाखवायला सुद्धा फळ नाही आहे. पण मी तुम्हाला सांगतो कशा पद्धतीने तुम्ही ओळखू शकता. बघा, खास करून फळाच्या ह्या स्टेजमध्ये जेव्हा फळ डेव्हलपमेंटच्या स्टेजमध्ये असतं, या स्टेजमध्ये फळाच्या खालच्या बाजूने एक काळा चट्टा पडलेला बघायला मिळतो. खास करून जे कच्चे फळं असतात, सुरुवातीला कच्च्या फळांवरती एक काळा डाग पडलेला बघायला मिळतो. असा जर डाग तुमच्या टोमॅटोमध्ये दिसत असेल तर समजून जायचं की ही ब्लॉसम एंड रॉट फिजिओलॉजिकल डिसऑर्डरच्यामुळे हे प्लॉटमध्ये झाले. आता आपण हे जाणून घेऊया की टोमॅटोमध्ये जी ब्लॉसम एंड रॉट नावाची फिजिओलॉजिकल डिसऑर्डर येते, हे येण्यामागचे नेमके सायंटिफिक कारणं कोणते. बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटतं की जमिनीमध्ये पुरेसा कॅल्शियम नसेल या कारणामुळे ही फिजिओलॉजिकल डिसऑर्डर येत असेल, पण तसं अजिबात नाही मित्रांनो. तुमच्या जमिनीमध्ये पुरेसा कॅल्शियम असेल, मी असं नाही म्हणत की इनसोल्युबल फॉर्ममधला कॅल्शियम, सोल्युबल फॉर्ममधला जरी कॅल्शियम जमिनीमध्ये असेल पण त्याचं झाडामध्ये वहन ट्रान्सपोर्ट फळापर्यंत अपुऱ्या पद्धतीने होत असेल तर अशा कंडिशनमध्ये ब्लॉसम एंड रॉट नावाची ही फिजिओलॉजिकल डिसऑर्डर तुमच्या प्लॉटमध्ये येते. आपल्या सर्वांना माहिती आहे कॅल्शियम हा एक इमोबाईल न्यूट्रिएंट आहे, म्हणजे खालच्या पानामध्ये जर डिपॉझिशन याचं झालं असेल तो कधीच वरच्या पानापर्यंत, फळापर्यंत किंवा शेंड्यापर्यंत होत नाही. याचं जे काही झाडामध्ये ट्रान्सपोर्ट आहे, मुळाद्वारे जे पाणी खेचलं जातं या पाण्याच्या माध्यमातून पूर्ण झाडामध्ये याचं ट्रान्सपोर्ट होत असतं. त्यामुळे जमिनीमध्ये जरी पुरेसा कॅल्शियम असला पण झाडामध्ये याचं वहन जर अपुरं होत असेल तर अशा कंडिशनमध्ये ब्लॉसम एंड रॉट नावाची आपल्याला फिजिओलॉजिकल डिसऑर्डर आलेली पाहायला मिळते. मित्रांनो, कॅल्शियमचं जे अपटेक आहे झाडामध्ये 2 ते 3 गोष्टीवरती डिपेंड आहे. पहिलं म्हणजे तुमच्या मुळांची हेल्थ, रूट हेल्थ कशी आहे. रूट झोन जर चांगला डेव्हलप असेल तर रूट झोनद्वारे पाणी चांगलं खेचलं जाईल, पाण्यासोबत कॅल्शियम जो डिझॉल्व होईल तो डिझॉल्व झालेला कॅल्शियम पण त्याचा अपटेक चांगल्या पद्धतीने होईल. दुसरं म्हणजे पाण्याची उपलब्धता. बघा, पाण्याची उपलब्धता चांगली असेल तर निश्चितच त्या ठिकाणी कॅल्शियमचं अपटेक चांगलं होईल. पण विरुद्ध दिशेने आपण विचार केला, ज्या ठिकाणी जास्त पाणी साचलेलं असतं त्याला आपण वॉटर लॉगिंग कंडिशन म्हणतो, तर अशा कंडिशनमध्ये मुळं पाणी खेचू शकत नाही आणि पाण्यासोबत जो काही कॅल्शियम डिझॉल्व आहे तो पण येऊ शकत नाही. अशा वेळेस कॅल्शियमचं जे काही अपटेक आहे प्रभावित होतं. त्याच्या दुसऱ्या बाजूला जर विचार करायचा ठरला, जर मॉइश्चर कमी असेल, पाण्याची उपलब्धता कमी असेल तर अशा कंडिशनमध्ये पाणीच नाही तर पाण्यासोबत कॅल्शियम डिझॉल्व होऊन झाडामध्ये येत नाही. अशा वेळेस पण जे काही कॅल्शियमचं अपटेक आहे हे कमी झालेलं पाहायला मिळतं. आणि तिसरं म्हणजे ट्रान्सपिरेशन. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्षात घ्या. बघा, ट्रान्सपिरेशन म्हणजे काय, आपले हे पिकाचं समजा हे पानं आहे, या पानांच्या माध्यमातून जे पाणी बाहेर टाकलं जातं याला ट्रान्सपिरेशन म्हटलं जातं. हा ट्रान्सपिरेशनचा रेट जेवढा जास्त म्हणजे जेवढं जास्त पाणी बाहेर टाकलं जातं तेवढंच मुळांद्वारे पाणी जास्त खेचलं जातं, पाण्यासोबत कॅल्शियमचं अपटेक होतं आणि अपटेक झाल्यामुळे ते झाडामध्ये त्याचं जे काही ट्रान्सपोर्ट आहे खूप चांगल्या पद्धतीने होतं आणि ह्या कंडिशनमध्ये कुठल्याही प्रकारे ब्लॉसम एंड रॉटचा तुम्हाला प्रॉब्लेम येत नाही.
आणि याच्या जर विरुद्ध बाजूने आपण विचार केला, जेव्हा ट्रान्सपिरेशन रेट कमी असतो, ट्रान्सपिरेशन रेट कमी असण्याचं कारण काय की हे ढगाळ वातावरण, सूर्यप्रकाशाची कमतरता, त्याचबरोबर दुसरं म्हणजे ह्युमिडिटी खूप जास्त असते, हे दोन कारण असतात, यामुळे ट्रान्सपिरेशन रेट कमी होतो. ट्रान्सपिरेशन रेट कमी झाला म्हणजे या पानाद्वारे जे पाणी बाहेर पडतं हे कमी पडणार, या ठिकाणी एक निगेटिव्ह प्रेशर किंवा सक्शन क्रिएट होणार नाही, सक्शन क्रिएट झाला नाही, मुळांद्वारे पाणी खेचलं जाणार नाही, पाण्यासोबत कॅल्शियम डिझॉल्व्ह होऊन झाडामध्ये येणार नाही आणि त्याचं ट्रान्सपोर्ट फळापर्यंत अपुरं राहील. खास करून फळ वाढीच्या अवस्थेत, त्याला आपण फ्रूट डेव्हलपमेंटची स्टेज म्हणतो, या स्टेजमध्ये कॅल्शियमचं अपुरं प्रमाण राहिल्यामुळे आपल्याला हा प्रॉब्लेम आलेला पाहायला मिळतो. तर मग याच्यावरती उपाययोजना आपण काय करू शकतो? आपण काय निसर्गाला चॅलेंज करू शकत नाही, सूर्यप्रकाश आणू शकत नाही किंवा ट्रान्सपिरेशन रेट कृत्रिमरित्या वाढू शकत नाही. तर याच्यासाठी मी तुम्हाला उपाय सांगतो. आपल्याला माहिती आहे की कॅल्शियम हे अन्नद्रव्य इमोबाईल आहे, म्हणजे हे अचल अन्नद्रव्य आहे. आपण याचा रिपीटेड ॲप्लिकेशन करू शकतो, मग ते जमिनीच्या माध्यमातून असेल किंवा फवारणीच्या माध्यमातून असेल, दोन्ही माध्यमातून आपण याचं ॲप्लिकेशन वेळेवर करत राहिलो तर निश्चितच आपण ह्या फिजिओलॉजिकल डिसऑर्डरला त्या ठिकाणी टॅकल करू शकतो. पहिलं मी तुम्हाला काय ॲप्लिकेशन करायचं आहे जमिनीच्या माध्यमातून सांगतो. जमिनीच्या माध्यमातून करत असताना तुम्ही कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन याचा वापर करू शकता. कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉनचा वापर करत असताना बऱ्याचशा ठिकाणी मी बघितलं आहे शेतकरी एक महत्त्वाची आणि मोठी चूक करतात, ती म्हणजे बोरॉनचा अतिरेक वापर. मान्य आहे की बोरॉन हे कॅल्शियमची मोबिलिटी किंवा युटिलायझेशन वाढवण्यासाठी मदत करतं, पण तुम्हाला याचा योग्य प्रमाणात वापर करायचा आहे. कॅल्शियम आणि बोरॉनचं हे जे काही रेशो आहे हा मेंटेन ठेवायचा आहे. जर तुम्ही एका एकरासाठी 3 ते 4 किलो कॅल्शियम नायट्रेट देताय तर अशा वेळेस 200 ते 250 ग्रॅमपर्यंत तुम्ही बोरॉन दिला तरच तुम्हाला त्याचा फायदा होईल, तरच तुम्हाला त्याचे जे फायदे ते भेटतील नाहीत, अन्यथा तुम्हाला याचं नुकसान त्या ठिकाणी भोगावं लागेल. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि दुसरं म्हणजे Calcibon हे अतिशय उत्तम प्रोडक्ट आहे मित्रांनो. यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हे नायट्रेट स्वरूपात तुम्हाला बघायला मिळतात. नायट्रेट स्वरूपात असल्यामुळे याचं जे अपटेक आहे झाडामध्ये खूप फास्ट होतं. त्याचबरोबर यामध्ये ॲडिशनल तुम्ही 200 ते 250 ग्रॅम एका एकरासाठी बोरॉन जर घेतलं तर एकदम बेस्ट रिझल्ट तुम्हाला Calcibon आणि झिलबोरचे बघायला मिळतील. अशा पद्धतीने तुम्ही जमिनीच्या माध्यमातून हे पण कॉम्बिनेशन करू शकता. तिसरं म्हणजे कॅल्शियम ऑक्साईडचा वापर करू शकता. साधारणपणे एका एकरासाठी 2 किलो या पद्धतीने कॅल्शियम ऑक्साईडचा जरी वापर केला तर तुम्हाला त्या ठिकाणी फायदे होतील. आता आपण फवारणीच्या माध्यमातून काय नियोजन करू शकतो यावरती बोलू. बघा, फवारणीच्या माध्यमातून तुम्हाला एकच असं कॉम्बिनेशन सांगतो. या कॉम्बिनेशनचा दोनदा किंवा तीनदा जर वापर केला एक 8-8, 15-15 दिवसाच्या अंतराने तर तुम्हाला एकदम बेस्ट रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. ह्या प्लॉटमध्ये आपण त्याच पद्धतीचं ॲप्लिकेशन केलं आहे, त्यामुळे आपल्याला ब्लॉसम एंड रॉट दाखवायला सुद्धा फळ नाही आहे. ठीक आहे, तर यामध्ये तुम्ही Agri Search कंपनीचं Calmino, Zincabor आणि Magnesium Sulphate या पद्धतीचं कॉम्बिनेशन करायचं आहे. साधारणपणे फूल लागण्याच्या अगोदर एक ॲप्लिकेशन, फूल धारण्याच्या अवस्थेत एक ॲप्लिकेशन आणि फळवाढीच्या अवस्थेमध्ये एक ॲप्लिकेशन. यामुळे केवळ तुमचा ब्लॉसम एंड रॉटच कंट्रोल होणार नाही, तर फुलकळी जास्तीत जास्त निघण्यासाठी, त्याची सेटिंग होण्यासाठी, त्याचबरोबर फळवाढीच्या अवस्थेमध्ये फळाची साईज होण्यासाठी पण हे मदत करणार आहे. तर याचा वापर करत असताना Calmino तुम्हाला 500 ml घ्यायचं आहे, Zincabor 500 ml आणि Magnesium Sulphate साधारण 1 किलोपर्यंत घेऊन तुम्ही याची फवारणी घेऊ शकता. फवारणीचा जे काही कालावधी आहे, हे 8-8, 15-15 दिवसाचा तुम्हाला गॅप द्यायचा आहे. या गॅपने जर तुम्ही फवारणी केली तर निश्चित तुम्ही ब्लॉसम एंड रॉट सारखी ही जी काही शारीरिक विकृती किंवा Physiological Disorder आहे हिच्यावरती मात करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच शास्त्रोक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपला Agri Search ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.